माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट नाका येथे भीषण अपघात. एका कारने उडवले रिक्षा आणि मोटरसायकल. अपघातात चार जण जखमी. अक्कलकोट रोडवरून निघालेल्या भरधाव कारने रस्त्यावरील दोन रिक्षा तसेच चार मोटरसायकलांना धडक दिल्यानं रिक्षा आणि मोटरसायकलीवरील प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट नाक्यातील ब्रिजवरून भरधाव वेगाने येणाऱ्या कारने कार क्रमांक एम एच तेरा ए झेड एकावन्न त्रेपन्न या कारने या मार्गावर थांबलेल्या दोन रिक्षा तसेच चार मोटरसायकलींना जोराची धडक दिली. यामध्ये रिक्षांचे काच फुटले असून रिक्षातील प्रवासी तसेच रिक्षाचालक देखील गंभीर जखमी झाले आहेत. तेथील आजूबाजूला थांबलेल्या चार मोटरसायकलींना देखील धडक बसली असून त्यावरील प्रवासी देखील गंभीर जखमी झाले आहेत. तसेच यामध्ये गाड्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अक्कलकोट रोडवरून निघालेल्या भरधाव कारने रस्त्यावरील दोन रिक्षा तसेच चार मोटरसायकलांना धडक दिल्यानं रिक्षा आणि मोटरसायकलीवरील प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमध्ये चार ते पाच जण जखमी झाले असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.